गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या नेहरू चौकामध्ये भूअंतर्गत गटारीचं काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना मजुरांना कोणत्याही प्रकारचं सुरक्षा साहित्य देण्यात आलं नाहीये. यातूनच अरविंद डाबरा या मध्य प्रदेशमधील मजुराचा मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना काल उघडकीस आली होती. या घटनेचा संपूर्ण थरार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
काल रोजी देवपूर पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूची घटना नोंद झालेली आहे. BNSS कायदा कलम 194 प्रमाणे त्याच्यामध्ये एक नेहरू नगर चौक आणि SSVPS कॉलेजच्या समोर पाईपलाईन दुरुस्तीचे काम चालू आहे. बऱ्याच दिवसांपासून ते काम चालू आहे. त्याच्यामध्ये 10/7/24चे रात्री ते 11/7/24चे सकाळपर्यंत हे काम चालू होते. त्या काम चालू असताना रात्री 3 वाजताच्या दरम्यान 4 प्लंबर ते पाईप जोडायचं काम करत होते. त्यापैकी 2 MP मधले जे सगळे कामगार आहेत आणि त्यांच्या अंगावर तिथलं घेसूसारखी माती पडून त्याच्या खाली 2 जण दाबले गेले. दोघांपैकी एकाला वाचवण्यात यश मिळालं, परंतु एक कामगार तिथे मयत झालेला आहे. मयत कामगाराचं नाव अरविंद हौसिंग डामरा असे आहे आणि त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराला नेले, परंतु तो तिथे मयत झालेला आहे. 20 वर्षाचा तरुण होता हा. खेडावत, जिल्हा झाबुआ, मध्य प्रदेश येथील राहणारा होता. याच्यामध्ये आता पुढील योग्य ती कारवाई देवपूर पोलीस स्टेशन करत आहे.
दरम्यान 24 तास उलटूनही या प्रकरणी ठेकेदारावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. या उलट याबाबत वरिष्ठ स्तरावरून ठेकेदारावर कार्यवाही होईल असं उडवाउडवीचं उत्तर देत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी SN Wankhede यांनी काढता पाय घेतलाय. मात्र या घटनेमुळे शहरातील मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न जितका ऐरणीवर आलाय तितकाच संबंधित विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. अनेक तास उलटूनही कार्यवाही का झाली नाही, हे काम करत असताना मजुरांना सेफ्टी किट का दिलं गेलं नाही, असे एक ना अनेक प्रश्न यामुळे उपस्थित झालेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.